manse उमेदवारांवर बहिष्कार घाला, ramdas aathwale यांचे जाहीर वक्तव्य. राज्यात आरक्षणाची गरज नसल्याचे बेजबाबदार वक्तव्य करणारे raj thakre यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांवर आगामी विधानसभा निवडणुकीत मतदानाचा बहिष्कार घाला, असे आवाहन रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री ramdas aathwale यांनी केले आहे. raj thakre यांनी आरक्षण विरोधी भूमिका घेतल्यामुळे दलित, आदिवासी, ओबीसी आणि आर्थिक मागास समाजात तीव्र नाराजी आहे. raj thakre यांनी आरक्षणावरील भूमिका बदलावी आणि केलेले वक्तव्य मागे घ्यावे अशी मागणीही आठवले यांनी केली आहे. आरक्षण विरोधी भूमिका raj thakre यांनी कायम ठेवल्यास त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांना मतदारांनी मतदान करू नये असे आवाहनही ramdas aathwale यांनी केले आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.